बहिष्कृत भारत हे वर्तमानपत्र काढायचं ठरलं त्यावेळेला बाबासाहेबांनी बहिष्कृत भारतच्या ज्या अंकावर काही वाक्य छापली होती त्याच्यामध्ये आपल्याला ज्ञानेश्वरीच्या 3 ओव्या त्याच्यावर छापल्याचं दिसून येतं. या ओव्या काय सांगतात, ज्या वेळेला अर्जुन अत्यंत हतबल होऊन आपलं युद्धाचं शस्त्र खाली ठेवतो त्यावेळेला त्याला कृष्ण मार्गदर्शन करतात की असं हतबल होऊन चालणार नाही, तर आता जे कोदंड म्हणजे धनुष्य आहे हे धनुष्य घे आणि युद्धासाठी सज्ज हो. बाबासाहेब तोच विचार आपल्या अनुयायांना सांगताना म्हणतात की आता आपल्याला गप्प बसून चालणार नाही, तर आपलं विचाराचं धनुष्य आपल्याला हातामध्ये घेऊन निसंशयपणे निर्भीडपणे या आताच्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल. आणि त्या ओव्या अशा आहेत की आता कोदंड घेऊन हाती अरुडेपा ये रथी देई अलिंगन वीरवृत्ती साधने हे. पुढे म्हणतात जगी कीर्ती रुडवी स्वधर्माचा मानू वाढवी या भारापासून सोडवी मेधिनीये. म्हणजे आता जो या समाजावर अन्यायाचा भार आहे त्या भाराखाली हा जो समाज दबलेला आहे त्या दबलेल्या समाजाला मोकळं करण्यासाठी आता युद्धाशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून पुढे भगवंत जो अर्जुनाला संदेश देतात की आता युद्धाला तू सज्ज झालं पाहिजेस, की आता पार्था निशंक होई या संग्रामा चित्त देई एथ वाचोनी काही बोलणे नये. म्हणजे आता आपल्याला प्रत्यक्ष संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. हा विचार जो कृष्णाने अर्जुनाला दिला होता तोच विचार बाबासाहेब आपल्या अनुयायांना देतात बहिष्कृत भारतमध्ये. याच्यावरून संत विचाराचा किती प्रभाव बाबासाहेबांच्या जीवनावर होता हे आपल्याला दिसून येतं.